मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वडगाव कराड वडगाव या ठिकाणी जे ओपन bailgada शर्यत मैदान चालू आहे, या मैदानाचे मित्रांनो सेमीफायनल पाळण्यासाठी गेलेले आहेत, पाहत असाल. याच मैदानाबरोबर मित्रांनो उंबर्डे या ठिकाणी एक मैदान चालू आहे. त्या मैदानामध्ये वडगावमध्ये गटाला हार झालेले काही नंदी मित्रांनो त्या ठिकाणी पळण्यासाठी गेले आहेत. त्याच्यामध्ये बकासुर आणि बलमा ही एक A1 जोडी आहे. ते गट क्रमांक 45 ते 48मध्ये मित्रांनो त्या ठिकाणी पळणार होती, परंतु तेथील कमिटीने एक मित्रांनो निर्णय घेतलेला आहे की या वडगाव मैदानामधून त्या ठिकाणी पळण्यासाठी गेलेले जे काही बैलगाड्या किंवा गाड्या असतील मित्रांनो, त्या एकाच गटामध्ये पळवले जाणार असा त्यांनी निर्णय घेतला आहे. आणि बकासूर बलमाची गाडी तर मित्रांनो खाली पळण्यासाठी गेलेली आहे. आता पाहूया म्हणजे कमिटी काय निर्णय घेते आणि बकासूर आणि बलमा कोणत्या गटामध्ये पळतात. उंबर्डेच्या मैदानामध्ये मित्रांनो ही A1 जोडी तुम्हाला पळताना दिसणार आहे. त्याबाबत अपडेट आपण तुम्हाला नक्कीच देऊ मित्रांनो. आता कमिटीने तर सांगितलेलं आहे की जेवढ्या काही गाड्या वडगावमधून तिथं गेल्यात त्या सगळ्या गाड्या एकाच गटामध्ये पळवल्या जाणार आहेत. इतर कोणत्या गटामध्ये गाड्या पळाल्या तर त्यांना निकाल देण्यात येणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय कमिटीने त्या घेतलेला आहे मित्रांनो. पुढील जी काही अपडेट मिळेल ती तुम्हाला आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.